आपले संविधान आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज या संबंधित पोस्टर प्रदर्शन श्रीमती आनंदीबाई नारायणराव सरदेसाई हायस्कूल, तात्यासाहेब मोहिते कॉलनी, कळंबा रोड, कोल्हापूर आणि शीलादेवी डी शिंदे सरकार हायस्कूल, तपोवन, कोल्हापूर. 22 मार्च 2025 आणि 24 मार्च 2025 या दोन दिवशी पोस्टर प्रदर्शन करण्यात आले. त्याला विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक सर्वांचाच मोठा प्रतिसाद मिळाला. दिनांक 22 आणि दिनांक 24 मार्च या दोन दिवशी ही पोस्टर विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली. त्यापूर्वी कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना काय पाहायचं आहे, कसं पाहायचं आहे यासंबंधीची माहिती दिली. राजर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती दिली. तसेच संविधानाची माहिती दिली. या उपक्रमात रमेश वडणगेकर, चंद्रकांत बागडी, साधना देसाई, अनिल चव्हाण हे सहभागी झाले. मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थ्यांनी चांगले सहकार्य.